राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून मंगळवेढा मार्केटमध्ये कांद्याला सर्वाधिक दोन हजार तीनशे दहा रुपयांचा दर मिळत असून राज्यात खरीप कांद्याच्या लागवडीमध्ये घट झालेली आहे. सध्या कांद्याला सहाशे पन्नास ते पंधराशे रुपयाच्या दरम्यान भाव मिळत असून भारतीय कांद्याला बांगलादेशातून पुन्हा एकदा मागणी वाढली आहे. मंगळवेढा बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, येवला असेल, कळवण असेल, चांदवड असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, मंचर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहिजे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की केला, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा पाच हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटल, आवक कमी झालेली आहे. कमीत कमी दर मिळतोय चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी चंद्रपूर. आवक झाली बघा तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी एक हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला बावीसशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा बारा हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी शंभर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला बावीसशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक झाली बघा दोनशे साठ क्विंटल, कमीत कमीचा दर मिळतोय अकराशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय वडगाव पेठ बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी मंगळवेढा. आवक झाली बघा फक्त बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी सहाशे पंचवीस रुपये आणि सर्वाधिक बाजारावर मिळतोय मंगळवेढा बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा एक हजार आठशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी एक हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी अहिल्यानगर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते अडतीस हजार सातशे पस्तीस क्विंटल, कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय अहिल्यानगरमध्ये त्या ठिकाणी सोळाशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे वाई सातारा. आवक झाली बघा फक्त वीस क्विंटल, कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी एक हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय वाई बाजार समितीमध्ये कांद्याला अठराशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी इस्लामपूर. आवक झाली बघा पंचवीस क्विंटल, कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी एक हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय इस्लामपूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी सांगली. आवक झाली बघा दोन हजार आठशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय सांगली बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल.